मामा मामी बापा बापा, मामीजी तर लय दिवसाच्या बाद मायवाली ना मामीजीची भेट झाली होती. मामीजी हा तुमच्यासोबत किती दिवस, बापरे किती वर्ष मी जेव्हा शिकायला गेलो तेव्हापासूनच नाही पाहिलं होतं तुम्हाला. हा शिकायला गेलो तेव्हापासूनच आणि आल्यावरही तुमची आणि माझी भेट झालीच नाही. हा कधी ये भुरकून आल्या का लगेचच चालल्या जाय. आता थांब जा घरी, आता राहा एक दोन दिवस.
हो जी. <laughs> रोशन बरोबर आहे तुमचं आलं, पण अं, माया हाती काही नाही आहे बा. तुमच्या मामालेच म्हणा काय म्हणायचं आहे तर, राहायचं नाही राहायचं सगळं त्याच्याच अं, हातात आहे, मा हातात काहीच नाही बा.
काव्या गिव्या कुठं आहे? काव्याला दिलं का टाकून तिकडं? हा <laughs> काव्याला सोडून आले का? नाही रे बापा, तिले सोडायला परवडते का मा? ते तर आमचा जीव आहे, मग आमच्या जीवाच्या पलीकडे आहे ते, तिला कुठं सोडाव? ते गेली ना तिची मैत्रीण ती पिंकी, पिंकी म्हणते तिच्या घरी गेली बापा ते. हा खेळाले. मग बाबा म्हणते मीच खेळतो म्हणते, मी आताच्या घरी नंतर येईल अशी म्हणे ना, गेली मग तिच्यासोबत खेळाले.
हो का, खेळते खेळते, मस्त मैत्रीण आहे त्यावाल्या, खेळू दे खेळू दे, काही नाही होत काही नाही. आणि तिची सासूही मस्त पाहते, मस्त आहे तिची सासू बबिताची. हा आता बबिताची सासू असन घरी, अं, बबिता तर गेली असन वावरात, बबिताची सासू असन घरी. मी आज वावरातच गेली नाही, तुमचा फोन आला सकाळी येणार आहे बा म्हणून, तर मग मी थांबली घरी.
बाई ते पाहिलं का तुला एखादी घरगीर पाहिलं इकडं त्या गावात एखादी भाड्यानं? हा पाहिलं एखादी
घर आता आहे गे दोन तीन घर आहे, ते बाहेर राहते, ते दुसऱ्या गावाला गेले राहिले, हाय गे घर गीर. पण आता तुला आवडन नाही आवडन, लहान लहान रूम आहे बा त्यावाल्या. हा आणि दोनच रूमाचं घर आहे रे ते. चालते ना बाई सध्याचं, सध्याचं चालते ना. हा पण आता एका दमानं बांधणं नाही होत, अर्धे गावातले माणसं चालले गेले लोक, काही राहिले. आता नोटीस पाठवला तर आता कसं आम्हाला खाली करणे आहे, तर म्हणून म्हटलं पटकन अं, याव बा राहिले. आता गमतही नाही अर्धे लोक गेले गावातले, तर गाव खालीच झालं जास्त करून. अं, पाय ना जर तुम्हाला आवडत असेल तर या, आम्ही दाखवतो दुपारून ते घर. आज राहून जा, घरदार पहा, मस्त स्वयंपाक गिंपाक करतो आज. अं, अन दया आली तुझ्यासोबत देव्या, तर आज राहूनच जा, आज काही जाऊ नको.
बाई जा लागते ना, जा लागते.
ते नेहमी तू आलं जा लागते जा लागते, नेहमीच राहते, बायको सोबत आली पोरगी सोबत आली, जा लागते जा लागते. पाच चुपचाप राह घरी मायवाल्या, एक दोन दिवस उद्या सकाळी जाजो लागेल.
अमाय बाई कशी बोलतो हो तू? अ, बाई कशी बोलतो? जा लागते मध्ये काम आहे ना मामा, काही गरज नाही जायची. रात्रभरातून तुमचे काम कोणते उठून पळून राहिले? हा न- राह तुम्ही आता, मामीले राहू द्या, मामी काही जास्त राहत नाही. पाहतो बापा बरं चाल मग दाखवतो काय तो घर दाखव.
आता नाही दाखवत, उद्या सकाळी दाखवतो तेव्हा, आता नाही दाखवत कारण की निर्मला बाईला घेऊन जा लागत मग. बरं कधी दाखवा, उद्या सकाळी दाखवा, तसं काही नाही आत्ताच दाखवलं पाहिजे म्हणून. आणि मी का म्हटलं रोशनीच्या घरी जाऊ का मी आणि तिच्यासोबत बोलाले? आ भेट नाही झाली माईवाली, आठवा महिना चालू आहे म्हणते तिले नाही, आणि जातो ना थोडंसं भेटून येतो ना.
हो हो जाऊ जायचं म्हणजे त्याच्यात काय मायावाली परमिशन पाहिजे ना तुझे, जाजो ना. पण थांब मी थोडा वेळानं आपण दोघी जाऊ, दोघी जाऊ भेटून घेऊ तिच्या तिच्या माया सासूले भेटू आणि तिले भेट जो तुईवाली मग निर्मला बाईसोबत भेट होते, ते आता वावरात गेली असत. हा तर आता जाऊ नाही काही फायदे नाही, आता फक्त रोशनीलेच भेटशील तू. तर मग थोड्या वेळानं गेलो अजून एक दीड तासानं तिची सासूही राहते घरी, सासूईसोबत बोलणं होते ते, म्हणून थांबून जाय म्हटलं.
हो हो तिच्या सासूले भेटतो अं, दया नाही तर मग तिची सासू म्हणा ना बाशीलेच भेटायला आली आणि आम्हाला भेटली नाही म्हणून. तर एक काम करतो, थोड्या वेळानं जातो बाईसोबत आणि भेटून येतो आणि काव्याला घेऊन जातो सोबत.
बरं तसं करू मग. काव्या काव्या अजून आलीच नाही, लय वेळ झाला, अर्धा तास झाला. टेन्शन नको घेऊ, ते राहते खेळत गावातच आहे, काही कुठं गेली नाही ते, टेन्शन नको घेऊ. मी पाठवतो याले रोशनले, रोशनले पाहाले पाठवतो. जा रे रोशन पाहून ये बरं.
हो आई जातो जातो.
सागरजीले कसं समजावून सांगू गड्या, आता कसं समजावून सांगू काही समजून नाही राहिलं. हा त्याची आई अलग बोलते, त्याले त्याच्या आईचं सगळं काही खरं वाटते, मी काही बोलूच शकत नाही. हा आणि बरोबर ते वाले सागरजी आले म्हणजे प्रेमा प्रेमानं बोलते हा आई, आणि ते गेल्याबरोबर बरोबर ते नसले आसपास का बरोबर असे तोऱ्या तोऱ्यात बोलते. आता कसं करावं मी, मला काही समजून नाही राहिलं. आ हे यायच्या मनात हाय तरी काय सासूच्या मायावाल्या, काही समजून नाही राहिलं बाप्पा मले. आता सागरजी काल रात्रीपासून माझ्यासोबत बरोबर बोलून नाही राहिले. नाही नाही मला समजावून सांगाच लागन, असं कसं असं थोडी ना चालणार आहे. माय पहिलं एक तर बरबाद झाला, आता दुसरे तुम्ही असं बरबाद नाही होऊ देणार. त्यावेळेस मी वयाने लहान होती ना, मला एवढी समज नाही होती. आता कसं, आता मी माझ्या सासूले ह्यावाल्या सासूले काही खेळ नाही खेळू देणार माझ्यासोबत. मी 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 सा सागरजीले समजावीन समजावीन मी सागरजीले, सागरच्या आईचं सगळं काही भांडं फोडणार मी आता, हे असं नाही राहू देणार सागरजी. मायवाली जिंदगी अशी कशी खराब होऊ देईन मी आता. हां एवढ्या मुश्किलनं माय मायबापाच्या पलीकडे जाऊन मी लग्न केलं आणि ही माई सासू मंदातच हे करून राहिली. नाही मला आता कट्टर व्हा लागन. बाप्पा ताईची बालकनीमध्येच उभी आहे काय हो तू? हो अय राणे, आणि कपडे गिपडे टाकले नाही तर काय करून राहिले? झाले ते कपडे टाकून वरून आणू आणि मग चाल ना घरात, चाय घे मांडत नाही का? हा म्हणलं होतं ना तुला चाय मांडतो म्हणून, मग चाल ना घरात. मग इथंच ताईची उभी आहे, मी वाटच पाहून राहिली. येशीन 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 कायची यात तिथं कामच नाही. हा नुसता टाइमपास करायला पाहिजे तिले. इथं पाय ना घुबड तोंडी कशी पाहून राहिली, तिकडं काय पाहिजे काय नाही खाली तर कोण आहे हो तिकडं? काय म्हणता जी आई, तुम्हाला चायच पाहिजे ना? देतो ना मी चाय मांडून. नाही म्हणलं का तुम्हाला चायसाठी? हा थोडंसं उभं राहिलं तर इथं काऊन राहिली आणि आणलं तर हे काऊन केलं आणि ते काऊन केलं, नुसते माया मागा लागत राहता. हे काय होय तुमचं वाला? सागरजीच्या समोर बरोबर गोड गोड बोलता तुम्ही माझ्यासोबत. काय म्हणलं तू ना? काय म्हणलं पुन्हा बा? ये थोबाडी तर दे ना, नखरे करशील जास्त तर.
बापरे, असं म्हणजे हे माय आता दोन थोबाडीतही then माय सासू. हा, आणि काही सांगता नाही, देऊही शकते देऊही शकते, काही सांगता नाही त्या बाईचं, काही सांगता नाही येत. कसं करावं आता मले ना याच्यातून रोशनीच काढू शकते, रोशनीसोबतच बोला लागेल मला. रोशनी काय म्हणते काय नाही, मी रोशनीले बरोबर हँडल करता येते अशा बायासोबत. माय ना थरथर अंग पायच कापते अशा बायाच्या समोर मी. हो येतो येतो, चला चला, चाय मांडायचं ना, चला. आता कशी आली सारखी जाग्यावर? हा, मले तोंड वर्त करून बोलून राहिली तू नाही? हा, मले सांगून राहिली पोराच्या समोर प्रेमानं बोलतं, आणि अशी तू प्रेमानं बोलण्या लायकीची आहे का बाई? थांब ना तू, थांब थांब, तुला काढतो ना मी बरोबर एक दीड महिन्यात घराच्या बाहेर नाही काढीन ना तर माय नाव सविता नाही म्हटलं. काय म्हणलं तुम्ही? एक दीड महिन्यात मला घराच्या बाहेर काढता? आ, असं म्हणून राहिल्या तुम्ही? अरे देवा, हे काय बोलली मी हिच्या समोर? हे सांगून घेऊन देईन नाही तर सागरले, हा सागरले सांगून घेऊन दे आणि सांगून दे मला बी घुमवता येते गोष्ट. काय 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 नाही, चल चाय मांडाले.
बोल ना राणी, बोल, काय म्हणत आहे तू, बोल बोल ना, काय झालं, रडून करून राहिली हो राणी?
<laughs> काय करू रोशनी, काही समजूनच नाही राहिलं बिचारे. माय सासू माय सासू ना सागरजीच्या समोर प्रेमानं बोलते आणि गाणी अशी एवढी याच्यात बोलते रागा रागात, आणि तिचं काही समजूनच नाही राहिलं बिचारे. आज तर तिनं डायरेक्टच म्हटलं, थांब थांब म्हणते तू एक दीड महिना तुले, तू म्हणते तुले हाकलूनच देतो. हा, असं म्हणत होती बिचारे. मला काही समजून नाही राहिलं. माय पहिलं तर झालं, चला आता दुसरं बेकारच होण्याच्या मार्गावर आहे का काय तर काय माहीत का बिचारे, काही समजून नाही राहिलं राणी ही रोशनी.
अमाय बाई, हो का? रडू नको, रडू नको, शांत राह तू, शांत राह, शांत राह, रडू नको, बिलकुल रडू नको, रडू नको. अरे सासूचं म्हणणं काय आहे एकदम, म्हणजे कशी काय करते तुझी सासू अशी अशी काय करून राहिली तुझी सासू, प्रेमानं बोलते ना, असं काय म्हण मला सम बरोबर सांग.
अहो बिचारे माय साडी फाडून टाकली. हा ब्लेड नवीनच होता पाहिजे बिचारे, आणि सागरजीली म्हणते फाडलीच नाही म्हणते. हा, आणि खरंच साडी फाडल्यावर कोणाला यकीन येईन का नवीन साडी फाडली बा म्हणून. हा, आणि बरोबर सागरजीली येताना पाहते आणि कनी प्रेमानं बोलते नाही तर अशी हे करते. आणि त्या दिवशी फरचीचं बी तसंच झालं, स्वतःच कानी पाणी भरले फरची पुसून दाखवतो म्हणे तुले, आणि पाणी भरले फरचीनं फरची पाणी सांडल्यासारखं केलं तिनं फरचीनं, फरचीवर कापडानं, आणि घसरली स्वतःच. मला का नाही मोबाईलवर बोलायला लावलं ना, आणि तेच सांगते पोराजवळ मला म्हणते हिनं फरची पुसली तर मी घसरली म्हणते जोरात.
असं असं आहे का? म्हणजे पोराच्या समोर चांगली राहते, हा, आणि तुझ्यासोबत हे करते, म्हणजे पोराच्या नजरेत तुले, त्या नवऱ्याच्या नजरेत तुले वाईट बनवाले पाहून राहिली तुझी सासू. हो हा राणे, मग माय बाई किती अं, बेकार आहे होती सासू. हा वाटलं नाही व याच्यासाठी बोलावलं हो तुले. हा बरोबर आहे व, याच्यासाठी बोलावलं का तुम्ही दोघं जण राहिले म्हणजे मग चांगलेच्या चांगले, आणि इकडं जर राहिले हा अन तर अन तुले अं, लवकर बेकार बनवता येते त्या नवऱ्याच्या नजरेत, आणि मग त्या नवराच तुले स्वतःहून मग का नाही अं, चांगली नाही चांगली नाही करून मग अं, त्यापासून दूर जाईल. त्याच्यासाठीच होय हे चालू आहे त्यावाल्या सासूचं.
हो काय का असंच होय का? कसं करावं रोशनी? <laughs> मला तर काही समजूनच नाही राहिलं. मी तर एवढे टेन्शन आलं बिचारे मला, त्याच्यातले त्याच्यातच दिमाग राहून राहिलं माय, मला समजूनच नाही राहिलं. एक तर सागरजी मायवाले कसं समजावून सांगावं सागरजीने मला ते नाही समजून राहिलं बिचारे, काही समजून नाही राहिलं, कसं करावं तर.
सांगतो ना तुले तसं कर, तसं कर तू, मी सांगतो ना तसं कर. हा राणी तुले सांगतो मी काय करायचं काय नाही. तर आता फोन ठेव मला का नाही अं, जायचं आहे माय मामी गिमी आली का नाही तर मामीसोबत बोलायला मी आईच्या घरी जातो. मला माहीत पडलं, मला माहीत का नाही काव्या दिसली का नाही अं, पिंकीच्या घरी, तर मी तिकडं चालली. हा तर तुले मी नंतर सांगतो मी फोन करून, नाही तर मॅसेज करीन ना, मॅसेजवर सांगेन ना मी तुले, तसं तसं करजो तुले. हा
बरं ठीक आहे, पण नाही का रोशनी मायवाल्या घरी किंवा गावातल्या कोणत्याच लोकायले सांगू नको मायवाला असं चालू आहे म्हणून, नाही तर अजून म्हणून लोक हिच्याच नशिबात असं कसं काय आहे, हिच्यासोबत असं कसं होते, हिच्यातच काही प्रॉब्लेम असं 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 लोक समजन बिचारे. तू सांगू नको ही गोष्ट कोणालेच.
नाही नाही पागल आहे का तू राणी? पागल आहे का? काही पण आपली मी काय सांगणार आहे, मैत्रीण होय ना मी तुझी, काही लोकांच्या समोर बदनाम्या करणार का ते आले? एवढी एवढी गोष्ट मी नाही सांगणार तू. तुला काय माझ्यावर विश्वास नाही का?
विश्वास आहे बिचारे रोशनी, विश्वास आहे म्हणूनच सांगितलं ना तुले, नाही तर सांगितलं असतं का?
असतं मग तुले मी मेसेजवर का नाही व्हॉइस कॉल पाच जातो मायावाले, मग मी सांगतो तुले. हा घरी जर मी अशी सारखी सारखी फोनवर बोलत राहिली ना तर सगळ्याला माहीत पडून जाईल, माझ्या सासूले गिसूले, आणि मग माहीत आहे ना बायाच्या पोटात गोष्टी कोणती अं, पचत नाही म्हणून ते आईले सांगून देईन माझी सासू.
नाही नाही, तू व्हॉइस कॉलवरच मला मेसेज कर.
आई अशी एकटी काऊन बसली बा तू? हा काय झालं? हा आणि राणी कुठे गेली?
काय नाही रे बाबू, विचार करून राहिली मामा म्हातारपणीचा, कोण पसंत मले हा आणि कोण भाकर देन बा, विचार करून राहिली. काहून काय विचार करून राहिली मी? हाव ना ते पोरगा आहे, दोन दोन पोरी आहे तुले, काय झालं एवढा विचार करायले? पोरी तर आपल्या घरी चालल्या जाईन व, पण हे मायसून एक कप चाय मांडायला लावला तिले तर बनव म्हणते तुमच्या हातानं, नोकर नाही आहे म्हणते मी, हा अशी म्हणते मला. हा आणि काय सांगावं मग आता, एक कप चाय नाही देत तर काय भाकर देन जी वाली हा आपल्याले. हा अशी पोरगी आहे बाप्पा हे वाली. आणि तू तर म्हणत होता लय चांगली आहे लय चांगली आहे, आता त्या बोलण्यावर राहिली बाप्पा मी हा गेले तिकडे राहिले दोघंच्या दोघं. चला बा म्हटलं, आता केलं तर केलं पोरानं म्हणलं, हा येऊन घेऊन या म्हणलं घरी. हा शेवटी आपलाच पोरगं होय म्हणून आणलं बापा. हे तर आपले अं, हिनं रंगत दाखवणं चालू केला रे त्या बायकोनं. हा या राणीनं एक कप चाय मांड म्हटलं तर मांडला नाही तिनं.
राणे, अय राणे.
काहून जी, काय झालं जी? सागरजी, काय झालं?
इकडून कुठून आली हो तू? हा, आणि इकडून कुठून आली? आणि तू काहून आली तुझ्या हातानं बनव म्हणे चाय? हा, काहून हो राणी, काय झालं हो तुले? राहायचं नाही का हो तुले आमच्या सोबत?
सागरजी, काहून असे बोलून राहिले तुम्ही? काय झालं? मी ना नाही म्हणलं आईले असं कधीच. कधी कसं म्हणणार आहे? मला जर राहायचं नसतं तर तुमच्यासोबत आले तयारच नसती झाली सागरजी. तुम्ही पहा बरं, टेबलवर चाय आहे का नाही तर. हा आतापर्यंत तीन कप चाय पेला तर आईनं. हा किती मोठा चाय मांडला मी ना, आणि आईनं तीनही कप चाय मे- पेला आईनं. आणि शेवटी नाही पेणं झालं तर एक कप तिथंच ठेवला. ते पा तुम्ही पाहून घ्या लागेस. चाय तर इथंच आहे रे टेबलवर. हो रे सागर, त्या माईचं काही खरं नाही रे. तुझी माई मॅटच आहे. हा हेडदिमाकी आहे. त्या माईच्या गोष्टीवर भरोसा नको ठेवू तू आणि बायकोले बोलत नको जात जाऊ तू बिनकामाचं. पहिले खरं खोटं पाच जा, हिच्यावर लक्ष ठेव तू आता आईवर तुझ्यावाल्या. पाय ते पाय, टेबलवर चायच आहे. पाय पाय, तुला खोटं वाटत असेल तर. त्या पोरीचं तर मला काही खोटं नाही वाटत. ते पाय बरं, चाय तर अं, कपात भरून आहे.
हो बेटा, चाय तर येतच आहे. हा, आणि आई कोण खोटी बोलून राहिली मग? आई, तुले भुलाची बिमारी गिमारी लागली नाही हो आई? हा, चल बरं दवाखान्यात घेऊन जातो तुले. हा, हे पाय बरोबर टेबलवर तर चाय आहे हो तुला, आणि तू म्हणतो राणीले चाय मांडायला लावला तर तिने नाही म्हणलं म्हणतं. आणि ते का टेबलवर तर चायच आहे हो. तीन तीन कप चाय पेला म्हणते राणी सांगू राहिली. हा, आणि त्याकडून पेना नाही झालं तर चाय इथं ठेवून दिला. हा, आणि तिने म्हणून राहिली तू नाही.
अमाय बाई, इन राणीनं चाय कधी बनवलं हो? आणि कधी आणून ठेवलं इथं चाय? मी ना तिले चाय सांगितलंय नाही. हा बनवाले. मी तर म्हटलं यायच्या समोर नाटक करीन मी, आणि हिनं तर चाय आणून ठेवलं इथं. मी तर एकही कप चाय नाही पिली आणि हे म्हणते तीन तीन कप चाय पिला. हा आता यायले जर नाही म्हणलं तर मी यायच्या समोरच खोटी बोलीन. हा खोटीच पडणार मी यायच्या समोर. आता मध्ये गोष्ट घुमा लागत. जेवढे दिवस इथं राहिली तेवढे दिवस लढतच राहिली. एवढी तर हुशार आहे नाही हा. आणि इले कसं काय माहीत पडलं हा मी चायच मागीन बा म्हणून? हा
मी स्वयंपाक रूममध्ये जात होती ना हा जेवण करासाठी, तेव्हाच मी तुमच्या गोष्टी ऐकल्या. संध्या ताईसोबत बोलत होत्या ना तुम्ही, हां तर तेव्हा ऐकलं होतं मी संध्यासोबत बोलताना. संध्यानं सांगितली ना तुम्हाला हे चायची आयडिया, असं करायचं तसं करायचं म्हणून. मला माहीत होतं हा ह्या टायमाला आता तुम्ही चाय पेताच बा म्हणून. घ्या तीन तीन कप, काय तुम्हाला एकही कप भेटला नाही चाय प्यायले. हा तुमच्यासोबत असंच वागा लागन. तुम्हाला काय वाटते? हा माया नवरा चांगला असल्यावर मी काहून सोडू आता? हा बिनफालतूचं. हा दुसरं तर माझ्या घर बरबाद होऊ देणार नाही मी स्वतःच्या हातानं. हा तुम्हाला वाटते का? भले तुमच्या बरोबरीनं मी तुमच्यासोबत हे नाही करणार, पण काही नाही काही तर माझ्या घर वाचवासाठी करणारच मी. हा सागरजीच्या नजरेत अशी कशी पडणार मी? मले आता कप्पच व्हा लागन. काय करन ह्यावाल्या मारणच मले ना. हा मारण मारण मारून तर नाही टाकणार. हा आणि एवढी काय हिंमत यायची मला मारून टाकायची? माझ्या बाबाले सांगेन ना मी. हा माय बाबा आता बोलत नसन माझ्यासोबत, पण माय बाबाला माहीत पडलं ना मला इथं असा त्रास आहे बा म्हणून, इथे येऊन अशी तशीच करते माय बाबा. हा पण सध्या मी सांगत नाही काही. हां आणि जोपर्यंत माझ्याकडून होते ना तुमचं हे कर ना तोपर्यंत करतो. तुम्ही घ्या करून किती करता माझ्यासोबत तर. हां, माया नवऱ्याच्या नजरेत पाडायला पाहता तुम्ही मले. हां, किती पाडायला पाहता, तुमच्यावर नजरच ठेवतो मले. हां, हे संध्या तर मला जास्तच दिसून राहिली लहानवाली. हां, याची लहान बहीण तर जास्तच दिसून राहिली. ही या माया सासूवर मला लक्षच ठेवा लागल. फोनवर बरोबर फोन घेते आणि इकडं जाऊन लपून बोलते, तिकडं जाऊन लपून बोलते. मला आता लक्षच ठेवा लागल. हां, ते लहानच सांगते यायले काय काय करायचं म्हणून, लक्षच ठेवत जा लागल. आणि यायची चालणं उलटी यायच्यावरच पा भारी पळा लागन आता मला, असंच करत जा लागल. हिनं तर मध्ये एकही कप चाय नाही पाजला. हिनं ऐकलं की ऐकलं तर नाही माझ्या गोष्टी. हा नाही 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 ऐकलं नाही हिनं माझ्या गोष्टी. हे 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 होतीच नाही तिथं, हे होतीच नाही. हे हिला कसं माहीत पडलं पण मग? खाली मुंडकं करून काऊन नाही वा? हा ताईची इकडे पाय वरता, इकडे पाय, तर कपाकड पाहून राहिली एकसारखी आणि काय एकटीच बडबड बडबड करून राहिली. वरता पाय म्हटलं. ए सविते, माय पोरग सागर मध्ये होपलेस तर नाही समजणार. हा, या संधीनं मला कोणत्या याच्यात टाकलं आणि कोणत्या नाही तर काय सांगू का पाय आता, काय म्हणते आणि काय नाही हावाला.
काऊन आई तू अशी बडबड बडबड करून राहिली, काय झालं? हा राणीने तुला तीन तीन कप चाय दिले म्हणतो तू एकही कप चाय नाही दिला. हा आणि देत नाही म्हटलं म्हातारपणी मला कोणी दे आणि काय दे, एवढी बडबड बडबड करून राहिली. मी असल्यावर तुला काही चिंता करायची गरज आहे का? चाल बरं दवाखान्यात. हा तू याददाश गिद्दाश गेली गेली का? हा चाल बरं दवाखान्यात जाऊ.
नाही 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 रे नाही, बरं बरं वाटते, माझं डोकं दुखून राहिलं फक्त. आणि मला माहीतच नाही रे. हा मी तीन कप चाय पेली तर पेली असेल मी, हो होऊ शकते पेली असेल मी चाय. मला लक्षातच नाही आला. हा लक्षातच आलं नाही, काय माहीत काय झालं मला इथं. जाय जाय दवाखान्यात जाय त्याच्यासोबत जाय, तुला इंजेक्शन बिंजेक्शन दिलं ना तेव्हा चुपचाप बसशील. हे हे मला माहीत आहे, हे नाही का हे राणीला काढासाठीच होय, हे राणीला काढासाठीच होय. हां हे अशी करून राहिली ते म्हणे ना मला. हां याच्या पहिलेच म्हणे ना माया मंदात पडायचं नाही म्हणे तुम्ही. हां आणि हे हे हिचे नाटकं असेच चालू आहे. आता पोराला म्हणता नाही येत, पोराला जर म्हणलं तर फालतू पोरगं घर घरातून निघून जाईन बायकोला घेऊन. हां ह्या पोरीला सांगा लागन समजावून, नंतर ह्या पोरीला एकट्यात मला चांगलं समजावून सांगा लागन. हां चांगलं समजून सांगा लागन. बाबू सागर मी आणू का ऑटो नेतं का इले दवाखान्यात घेऊन जा इले, चांगले दोन तीन इंजेक्शन दे म्हणा त्या डॉक्टरले, चांगले लावून इले. हो जास्तच विसरत चालली तिले, जास्तच समोरचा विचार येऊन राहिला, कोण करन मायानं काय करन. जाय तिले दवाखान्यात घेऊन जाय. हां जाय जाय बरं तिला दवाखान्यात घेऊन. नाही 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 इंजेक्शन द्यायची काही गरज नाही, गरज नाही. एक दोन गोळी घेतली तरी होऊन जाते डोकं दुखाची. बाबू एखादी गोळी आणून दे ना डोकं दुखाची, दवाखान्यात जायची काही गरज नाही, उद्यापर्यंत चांगली होऊन जाईल मी. काय काय तेवढं हे दे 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 गोळीच दे आणून.
बरं बरं ठीक आहे, गोळी देतो आणू.
तू जाय झोप आराम कर, मी कधी गोळ्या घेऊन येतो तिकडून. चाललोच तसं बी बाहेर मी, मला काम आहे तर. आणि जाय तू आणि आराम कर.
राणी संध्याकाळी काय बनवतो जेवायला? हो राणी?
भेंड्या घेतल्या ना आईनं, आई म्हणे भेंड्याच बनवायच्या म्हणे, भेंड्या घेतल्या तर मग भेंड्या बनवतो ना. आहे का नाही आई? भेंड्या बनवू का, तुम्हाला आवडते ना भेंड्या? बनव बनव ते मतान बनव बनव.
राणी तर आईच्या मतानं ऐकते, आईच्या मतामतानंच तर करून राहिली. मग आई कोणाशी बोले? मला थोडं लक्ष ठेवावं लागेल आईकडं.
सागरजी आत्ता बोलून राहिले माझ्यासोबत, आत्ता बोलून राहिले काल रात्रीपासून, नाही तर बोलत नाही होते. त्याच्या मायची गलती ना त्याले थोडंसं लक्षात आली वाटते. असंच लक्षात आणून देईन ना मी याच्या मायची गलती तर समजून जाईन त्याच्या मायले. बरं झालं मला रोशनीनं सांगितलं समजावून कसं करायचं काय करायचं, नाही तर मी तर बस मायवाला दुसरा संसार बी मोडून गेला असता बापा. हां, दुसऱ्या वेळेस मला घरी जाऊनच बसा लागलं असतं. ह्या वेळेस नाही होऊ देत बा मी तसं. माझ्या सागरजीवर लय प्रेम आहे, मी सागरजीले नाही सोडत बा.
चल राणी, चल बरं, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, चल बरं.
बाबू बस ना रे माझ्याजवळ थोडसा. हा बायकोला घेऊन कुठे चालला तर बस ना.
येतो ना, येतो येतो, थांब, मला थोडंसं कपडे गिपडे हातपाय गितपाय धुऊ दे, येतो त्यासोबत बोलाले, मला राणीसोबत थोडंसं काम आहे म्हणून.
बरं बापा, जा जा.
आपण नाही का खेळू ना, कच्चा आंबा पिकला आंबा, पिकला आंबा कच्चा आंबा. खेळता येते का तुला कच्चा आंबा पिकला आंबा? खेळता येते, खेळता येते मला, पण जास्त आवडत नाही मला तो गेम, माहित आहे? मला नाही आवडत तो गेम जास्त. मी ना जास्त टिप्पासच खेळतो आणि हात लावणा खेळतो, हात लावणी हात लावणी नाही का, पिंट्या, मी, रुद्र. पण आता ते घरी गेले. हा, आणि तुले अं, तू आहे म्हणून ते घरी गेले. हा, रुद्र तर रुद्र तर नुसतं लाजतेच तुले. हा, तुले पाहून लाजूनच राहिला रुद्र. तू काय लाजते पण? आणि तू नवीन आहे ना, तू नवीन आहे ना, तर तुझ्यासोबत त्याची वाली मैत्रीण व्हायची आहे म्हणून म्हणून लाजते तू. त्याला उद्या बोलव जा खेळाले मग. पण मी तर राहणारही नाही हो उद्या, मी तर गावाला जाणार. पण माझी आई तर म्हणे तू आमच्या गावात आले येणार म्हणे, तर मग तू इथंच राहशील मग. तेव्हा मग मी त्याच्यासोबत मैत्री करी ना, रुद्रसोबत, पिंट्यासोबत. पिंट्यासोबत तर झालीच आहे माझी मैत्री, पण रुद्रसोबत व्हायची आहे ना, मग तेव्हा तो मला लाजत नाही आहे ना. काय काय मग तू शाळेत आमच्या शाळेत येत जाशील? हो, तुझ्या शाळेतच टाकणार मग माय नाव माय बाबा. अं, अं, पिंकी चाल ना आता घरी, लय वेळची लय वेळ झाला, आईची आठवण येऊन राहिली. पिंकी चाल ना आता घरी, माय आईजवळ नेऊन दे ना हो पिंकी. हा, लय वेळ झाला, मी इथून भुलून जाईन हो. आणि त्या गल्लीतून जाताच येत नाही मला, भेव लागते त्या गल्लीतून, कुत्रा आहे तिथं. चाल ना, चाल नेऊन देतो, चाल चाल. काही नाही करत ते कुत्रं, चांगलं आहे ते कुत्रं, चांगलं आहे ते कुत्रं, काही नाही करत. नाही पण मला भेवच लागते कुत्रं, मला डसलं विसलं तर मग. बरं चाल चाल चाल, नेऊन देतो.